सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वाडा नगर पंचायतीच्या झालेल्या उपनगराध्यक्ष निवडणुकीत भाजपचे मनीष देहेरकर यांची बिनविरोध निवड झाली. निवडणुकीत भाजपकडून मनीष देहेरकर यांनी तर महाविकास आघाडीकडून सुचिता पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सुचिता पाटील यांनी अर्ज माघार घेतल्याने देहेरकर यांची बिनविरोध निवड झाली. पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष रीमा गंधे यांनी काम पाहिले. वाडा नगर पंचायतीत भाजपचे अकरा, शिवसेना शिंदे गटाचे तीन, तर उद्धव ठाकरे सेनेचे, काँग्रेसचे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रत्येकी एक असे बलाबल आहे. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक एकतर्फीच होणार होती. परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवाराने अर्ज माघारी घेतल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. तर दुसरीकडे तांत्रिक कारणामुळे भाजपवर नामुष्की ओढावली. यामुळे शरदचंद्र पवार पक्षाला लॉटरीच लागली. वाडा नगर पंचायतीत भाजपकडून माजी शहर प्रमुख हर्षल खांबेकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर दुसऱ्या जागेकरिता भाजपने शिंदे सेनेच्या कोट्यातून भाजप कार्यकर्त्या शुभांगी उतेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार कडून विराज पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. शिंदे सेनेकडून दाखल केलेल्या शुभांगी उतेकर यांचा उमेदवारी अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद ठरल्याने विराज पाटील विजयी झाले. यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा एकच नगरसेवक असूनही त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती झाल्याने लॉटरीच लागली.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. भारत.